जय शिवराय, जय भीम, जय लहुजी. आज लाईव्ह येण्याचं मागचं कारण एकच की 3 तारखेला माननीय खासदार राहुलजी गांधी यांची जाहीर सभा SSPMS ग्राउंडवर होणार आहे. आपण सर्वांनी त्या सभेला उपस्थित राहून त्यांचे विचार ऐकावेत. आणि प्रथमतः आज 1 मे आणि आज महाराष्ट्र दिन आहे, त्यानिमित्त सर्व महाराष्ट्रातले बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा. मुकेश मधुकरराव धिवार, प्रदेशाध्यक्ष, राहुल प्रियंका गांधी सेना, महाराष्ट्र राज्य. गेले आपण ऐकलं असेल की 10-15 दिवस, 2 आठवड्यापूर्वी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या गाडीवर ॲक्सिडेंट झाला. पण तो घातपात होता का अपघात होता हे अजून शहानिशा झालेली नाही आहे. पण एक तुम्ही बघा, सलमान खानच्या घरावर फक्त गोळ्या झाडण्यात आल्या की ती मुख्यमंत्री त्याच्या घरी गेले, उपमुख्यमंत्री गेले, त्याच्यावर त्यांनी लगेच शहानिशा केली, त्याला जास्त प्रोटेक्शन दिलं आणि त्याचे 2 जे आरोपी होते त्यांनाही पकडलं. त्याबद्दल पोलीस खात्याचा मी आभार मानतो की त्यांनी त्यात तत्परता दाखवली. आणि परवा 3 तारखेला जेव्हा राहुल गांधी पुण्यात येत आहेत तर मी त्यांना आणि महाराष्ट्र प्रदेशच्या सर्व नेत्यांना एक जाहीर आव्हान करतो की काँग्रेस पक्षाच्या बरोबर सर्व मागासवर्गीय समाज, दलित समाज, तुमचा आदिवासी समाज, अल्पसंख्याक हे सर्वजण तुमच्याच बरोबर आहेत. पण हे काही लोक जे आहेत इतर पक्षाचे, तर वंचितचे असतील पदाधिकारी किंवा दुसऱ्या कुठल्या पक्षाचे, ते सांगताना काँग्रेस पक्षाची भूमिका चुकीची सांगतात. आता वंचितने कमीत कमी 10 ते 11 ठिकाणी उमेदवार उभे केलेत. आजच मी ऐकले की वर्षा गायकवाडांच्या इथेही वंचितचा एक उमेदवार देण्यात आला आहे. मग नक्की तुम्हाला करायचे काय? देशाला ह्या लोकशाहीच्या ह्याच्यातनं संविधान वाचवायचे का आपल्याला संविधान साठी प्रयत्न करताय हे तर लोकांना कळू द्या. पण माझी अशी विनंती आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून एक आहे की काँग्रेस पक्षाच्या बरोबर आणि इंडिया आघाडीच्या बरोबर सर्व सामाजिक कार्यकर्ते, सर्व संघटना, सर्व मागासवर्गीय वर्ग, दलित समाज, अल्पसंख्याक हे सर्वजण तुमच्या पाठीशी आहेत. त्यासाठी काँग्रेस पक्षाला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांकडं मी MG Hector एक गाडी घेतलेली ती त्यांना सुपूर्द करणार आहे. का तर हे दाखवायचं की सर्वसामान्य कार्यकर्ता ही काँग्रेस पक्षाची किती एकनिष्ठ आहे, एवढंच तुम्हाला ह्या दिवशी विनंती करतो. जय भीम, जय हिंद, जय लहुजी, जय महाराष्ट्र.